नमस्कार मित्रांनो, राज्यातील शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, शिक्षण विभागाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज असणार आहे. राज्यात जिल्हा परिषद शाळांना CBSC पॅटर्न लागू होणार आहे. तर मित्रांनो, C B S E pattern for Z P school संपूर्ण सविस्तर माहिती असणार आहे. कधीपासून लागू होणार आहे, कोणत्या वर्गासाठी लागू होणार आहे, शिक्षकांसाठी काय नवीन असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊ. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाची आतापर्यंतची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज असणार आहे. राज्यात जिल्हा परिषद शाळांना CBSC पॅटर्न लागू. संपूर्ण सविस्तर माहितीसाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्रात CBSC पॅटर्न कसा असेल, नव्या शैक्षणिक धोरणाची ए टू झेड माहिती, अभ्यासक्रमापासून परीक्षेपर्यंत सर्व काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. C B S E pattern in Z P school. महाराष्ट्रात CBSC पॅटर्नवर आधारित नवं शालेय शिक्षण धोरण लागू करण्याबाबत निर्माण झालेला संभ्रम आता दूर होण्याची शक्यता आहे. शिक्षण मंत्र्यांनी सर्व प्रश्नांना स्पष्ट उत्तरे देत नव्या धोरणाची सविस्तर माहिती जाहीर केलेली आहे. एन सी ई आर टीचा अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तक आणि सीबीएसईची पद्धती राज्यात कशी राबवली जाणार याबाबत शिक्षक आणि पालकांचे संभ्रम दूर होणार आहे. हे नवे धोरण दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून टप्प्याटप्प्याने लागू होणार असून त्याची अंमलबजावणी चार टप्प्यात पूर्ण होणार आहे. टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होणार. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये फक्त इयत्ता पहिलीसाठी CBSC पॅटर्न लागू होणार आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीसाठी CBSC पॅटर्न असेल. त्यानंतर दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये इयत्ता पाचवी, सातवी, नववी आणि अकरावीसाठी CBSC पॅटर्न लागू होणार आहे आणि दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस मध्ये इयत्ता आठवी, दहावी आणि बारावीसाठी CBSC पॅटर्न लागू होईल. मित्रांनो, टप्प्याटप्प्याने संपूर्ण इयत्तासाठी चार वर्षामध्ये हा जो CBSC पॅटर्न आहे हा जिल्हा परिषद शाळांना लागू होणार आहे. पाठ्यपुस्तक आणि अभ्यासक्रम. राज्य मंडळाची पाठ्यपुस्तकं बालभारतीच तयार करणार आहे. एन सी ई आर टी या पुस्तकांचा अभ्यास करून राज्याच्या गरजेनुसार बदलासह बालभारती स्वतंत्र पाठ्यपुस्तक बनवेल. एस सी ई आर टी मार्फत इयत्ता पहिली ते दहावीचा अभ्यासक्रम तयार होत असून नवीन धोरणानुसार पहिलीच्या पाठ्यपुस्तकाचं काम सुरू आहे. तर मित्रांनो, CBSC पॅटर्न येत असल्यामुळे राज्य मंडळ बंद होणार का असा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर राज्य मंडळ बंद होणार का? शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे की महाराष्ट्राची समृद्ध शैक्षणिक परंपरा लक्षात घेता राज्य मंडळ बंद होणार नाही. CBSC पॅटर्न अभ्यासक्रम स्वीकारला जाईल, पण दहावी आणि बारावीच्या परीक्षा राज्य मंडळच घेईल. पालकांवर बोर्ड निवडीचं कोणतंही बंधन नसणार आहे.
इतिहास, भूगोल आणि मराठीचं काय? नव्या अभ्यासक्रमात महाराष्ट्राची संस्कृती, संत, समाजसुधारक आणि ऐतिहासिक व्यक्तींना प्राधान्य असेल. इतिहास, भूगोल आणि भाषा विषयात या बाबींचा समावेश असेल. मराठी भाषा सर्व शाळांमध्ये अनिवार्य राहील, जेणेकरून तिचा सन्मान आणि अभिजात दर्जा जो आहे तो कायम राहणार आहे. शैक्षणिक वेळापत्रक आणि मोफत शिक्षण. वेळापत्रक हवामान आणि भौगोलिक परिस्थितीनुसार ठरेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि अनुदानित शाळांमधील मुलांना दहावीपर्यंत आणि मुलींना बारावीपर्यंत मोफत शिक्षण मिळणार आहे. सोबतच शिक्षकांचं प्रशिक्षण. नव्या अभ्यासक्रमानुसार शिक्षकांचं प्रशिक्षण सुरू आहे. ब्रिज कोर्सद्वारेही अतिरिक्त प्रशिक्षण दिल्या जाणार आहे. C B S E pattern का? राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकसित व्हावी यासाठी घोकंपट्टीऐवजी सी बी एस सीच्या सर्वकष मूल्यमापन पद्धतीचा अवलंब केला जाईल. यात संकल्पनांवर भर, सतत मूल्यमापन, सी सी ई, व्यावहारिक ज्ञान, स्पर्धा परीक्षांची तयारी, सॉफ्ट स्किल आणि दर्जेदार शिक्षणावर लक्ष असेल. हे धोरण विद्यार्थ्याचं भविष्य घडवण्यास मदत करेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. तर ही होती मित्रांनो आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्यामध्ये जिल्हा परिषद शाळांना C B S C pattern लागू होणार आहे. कशा पद्धतीने लागू होणार आहे आणि शिक्षकांचं प्रशिक्षण वगैरे कशा पद्धतीने होणार आहे आणि कोणत्या वर्गासाठी लागू होणार आहे, टप्प्याटप्प्याने कोणकोणते वर्ग कोणकोणत्या वर्षी घेणार आहे, याची संपूर्ण इतरभूत सविस्तर माहिती आपण बघितलेली आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत याचा जी आर जरी आलेला नसेल तरी लवकरच याचा जी आर सुद्धा निर्गमित होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल का नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.